नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा आमच्याकडं आले हे बहुत सारे बंदर. काही वाल वगैरे राहिला, वालाचे झाड, वांग्याचे झाड, टमाटर, काय ना सगळंच. ते बघा कशाचं पण झाडाचा पाला खाते. गावामध्ये बंदर येतात, जंगल आता लोक तोडायला लागले, तर बघा हे गावामध्ये येतात आणि झाडाचा सत्यानाश करतात. झाडच काय, बोरच काय, सगळं सगळं खातात. एका घरावर समोर बघाल, एका घरावर बोरं आहे, तुरीच्या शेंगा, तुरी, ते सगळं खासाठी हे बिचारे बंदर जंगलातून गावात येतात. हे बघा पिल्लू पिल्लू घेऊन बंदर कसं धावत आहे. कसे आता बोरं खाऊन राहिले बघा, तुरीच्या शेंगा वगैरे कश काही पण असलं तरी ते खाऊन टाकतात आणि चालले जातात. धन्यवाद. तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक.